भारत के अंदर 25 दिसंबर को कोई भी हिंदू अगर क्रिसमस का त्योहार मनाते हुए मिल गया तो उसके सर में चोबा
सर्वांना उशिरा का होईना ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा.
उसको ईसा मसीह बना दूंगा और शर्म आनी चाहिए.
शुभेच्छा देताना अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. काल दिवसभराचे व्हिडिओ पाहून भावांनो मला माझ्या धर्माची कीव यायला लागली. साहजिकच व्हिडिओ मंदभक्ताचे होते. मंदभक्ताचे नवरा म्हणजे त्यांचा बाप आपले PM तिकडं रामपायऱ्या उठून आंघोळ करून चर्चमध्ये मेणबत्ती लावून प्रार्थना करताय, हालेलुया करताय आणि बजरंग दलचे काट्टे तमाशे. प्रचंड विरोधाभास आहे भावांनो, समजण्या पलीकडचा विषय आहे. भक्तांचा DNS faulty आहे. रामनवमीला मस्जिदीसमोर नाचतेत आणि ख्रिसमसला चर्च समोर हनुमान चालीसा म्हणतात. अरे 125 करोड लोकसंख्या असलेल्या आपल्या देशात फक्त 1.5% असलेला ख्रिश्चन धर्म, ते भारतात अल्पसंख्याक आहे. आपण मेजॉरिटी आहोत, ते मायनॉरिटी आहे. हिंदू सगळ्यात जास्त आहे आणि ख्रिश्चनांना भ्यायचं काम आहे का? नाही. हे सगळं कशासाठी? अरे 365 दिवसातून एक दिवस सण असते, करू द्या ना निवांत. तिथेही चालले खाजवायला. एक भामटा चर्चमध्ये जाऊन तिथं जय श्रीराम म्हण म्हणून त्या पादरीला सांगते, गायत्री मंत्र म्हण म्हणते, एक रस्त्यावर लाल टोपे ऐकू नको म्हणते. काही जण त्यांनी सणानिमित्त केलेलं डेकोरेशन तोडताय, काही महाभाग तर चर्च समोर उभं राहून हनुमान चालीसा म्हणताय. सण साजरा करणाऱ्या मुली बायकांना छेडल्याचे घाणेरडे प्रकार घडले. काल दिवसभरात 60 पेक्षा जास्त घटना घडल्या आणि सगळ्याच्या सगळ्या आज तिकडच्या मीडियात आल्या, तिकडच्या वृत्तमानपत्रात आल्या. अबे आजचं जग हे ग्लोबल विलेज आहे. आपण सगळे ग्लोबल विलेजमध्ये राहतो, इंटरनेटचा जग आहे. आपण कुठलंही काय बी पाहू शकतो आणि सगळे आपल्याला पाहायला तर यात तुमचा नाही धर्माचा अपमान होत आहे. पाकिस्तान सारखी थुतू होत आहे आपल्या देशाची तुमच्यामुळं. आपले भारतीय लोक पण बाहेर राहतात, त्यांनी तिथं मंदिर उभारले, तर ते तिकडं दिवाळी दसरा सारखे सण उत्सव मोठ्या उत्साहानं साजरे करतात, तिकडचं स्वातंत्र्य अनुभवतात. आणि आपले हिंदू भारत सोडला ना तर सगळीकडे अल्पसंख्याक आहे भोसडीच्यांनो. अबे लाल टोपी घातली म्हणजे तू काय ईसाई होणार आहे का? विद्यार्थ्यांनी शाळेत जर सण साजरा केला तर काय धर्म बदलणार आहे का त्यांचा? शाळेत सेलिब्रेशन नाही करणार तर काय मातम करणार आहे का? ज्याला त्याला आपला सण उत्सव साजरा करायचा अधिकार संविधानानं दिला आहे. आणि तुम्हाला जर संविधानच मान्य नसेल ना तर तुम्हाला सांगतो, हिंदू धर्म जगातला एकमेव असा पवित्र धर्म आहे जो वसुधैव कुटुंबकमचा संदेश देतो, सर्व धर्म समभाव शिकवतो, माणुसकी शिकवतो, मानवता शिकवतो. धर्माचा अभ्यास करा. हिंदू धर्म हे शिकवते का की तुम्ही दुसऱ्याच्या धार्मिक कार्यक्रमात जाऊन तोडफोड करा? तुम्ही हिंदू कमी, तुम्ही भारतीय कमी, तुम्ही पाकिस्तानचे एजंट जास्त वाटता. देशाची मान शर्मेनं खाली झाली काल. आपलेच लोक असं करतायत, दुःख होत आहे. सांगावं म्हटलं तर सांगू वाटत नाही. अरे आपल्या दिवाळीत येऊन कोणी असा उतमाज केला, धिंगाणा घातला, माय बहिणीचा पदर सरकवला, काय वाटल? काय संवेदना आहे की मेल्या? असं होणार आहे का हिंदू राष्ट्र? आणि असं राहणार आहे का ते हिंदू राष्ट्र तुमचं? बांगलादेशमध्ये काल झालेल्या हिंदू अत्याचारावर तुम्हाला कळवळा येतो आणि आपल्या देशात तुम्ही ख्रिश्चन लोकांवर हल्ले करता, हे कितपत योग्य आहे? तुम्ही हिंदू आहात की जिहादी? अबे दुसऱ्याच्या धर्मात ढवळाढवळ करून धर्म वाढत नसते, धर्मश्रेष्ठ ठरत नसते अशानं.
हे बजरंग दलवाले कुठं झोपले होते जेव्हा RSSच्या कार्यालयासाठी, त्या मंदिरासाठी, पार्किंगसाठी मंदिरं तोडली जात होते? तुम्हाला ख्रिसमसच्या सुट्ट्या चालते तर कॅलेंडर चालते, 31st चालते, स्वतःचे लेकरं कॉन्व्हेंट शाळेत घालणारे नेते चालते, तर बायबलचा आशीर्वाद घेणारा मोदी पण चालते, पण एका मॉलमध्ये एका दिवसासाठी सजवलेला सांताक्लॉज तुम्हाला चालत नाही. आमच्या खेड्यात एक म्हण आहे की जे पेरलं तेच उगवते. तुम्ही जे केलं ना हे काय एखाद्या शौर्याचं काम नाही भावांनो. अशा अतिरेकी धंद्यामुळे देशाचं नाव मातीत जात आहे बे. तुम्हाला सांगतो भावांनो, हे असे विचार, अशा घटना आपल्या मुलाबाळासकट सगळ्यांना विनाशाकडे नेणार. या देशात सुख शांती एकोपा राहायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करूया. तुम्हाला सांगतो, मा एकही फॉलोअर ख्रिश्चन नाही, तरी मी एवढं बोललो, परिस्थिती मांडली. हे संस्कार मला भगवान गौतम बुद्ध, विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, भीमराव आंबेडकर, फुले साहेब यांच्या विचारातून मिळाले. आणि दलदलवाल्यांनो, तुम्हाला जर हे कोणीच नको असतील ना, तर किमान तुमच्या पप्पाचं तरी ऐका. नाही, तुम्ही खऱ्या बापाचं तर ऐकतच नाही, निदान राजकीय बापाचं तरी ऐका. नसता तुम्ही बेवारस अवलादी म्हणून गिनल्या जाल. माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझा विचार पटणाऱ्या माझ्या हिंदू बांधवांना एक विनंती आहे, आपल्या पोरावर लक्ष ठेवा, नसता हे नादी लागेल यांच्या. दुःख ह्या गोष्टीचं आहे की हे सगळं की नाही आपल्या धर्माच्या नावानं चालू आहे, आपल्या प्रभू श्री रामाच्या नावानं, शिवाच्या नावानं चालू आहे आणि प्रत्येक क्षणाला हे आपला पवित्र धर्म बदनाम होत आहे. हे वेळीच थांबलं पाहिजे. अजून एक काइंड रिक्वेस्ट आहे तुम्हाला सगळ्यांना, विनंती आहे, प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा, आपली प्रतिक्रिया मांडा, आपलं चॅनल, हक्काचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय शिवराय, हर हर महादेव.